जिल्ह्यातील समस्यांना घेऊन युवक काँग्रेस करणार विधानसभा घेराव, शंतनू धोटे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने युवा आक्रोश पदयात्रा व विधानभवन घेराव आंदोलन पंधरा ते एकोणवीस मार्च दरम्यान पुणे ते मुंबईच्या मार्गावर आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील समस्यांना घेऊन जिल्हा युवक काँग्रेसचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत चंद्रपूर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शंतनू धोटे यांनी दिली. एनडीए आणि महायुती सरकारच्या काळात देशात राज्यात निर्माण झालेली अराजकता, गुंडाराज, महिलांवरील अत्याचार, वाढती महागाई, बेरोजगारी, विद्यार्थ्यांच्या समस्या, राजकीय गुन्हेगारी, शेतकऱ्यांवरील अन्याय यासह सर्वसामान्य जनतेच्या विविध समस्यांना घेऊन महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने येत्या पंधरा ते एकोणवीस मार्च या कालावधीत पुणे येथून मुंबईपर्यंत पदयात्रा काढण्यात येणार आहे. या दरम्यान मुंबई विधानभवनाला घेराव तसेच विविध उपक्रमातून जनसामान्यांच्या विविध समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधणार असल्याची माहिती चंद्रपूर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शंतनू धोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला चंद्रपूर जिल्हा युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्याला माहिती आहे की आताच काँग्रेस पक्षाने सद्भावना यात्रा ही काढली. माननीय प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वात ही सद्भावना यात्रा काढण्यात आली. तसेच आता महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणालदादा राऊत यांच्या नेतृत्वात युवा जन आक्रोश यात्रा ही आम्ही पुणा टू मुंबई म्हणजे पुण्या टू मुंबईला या विधानसभेच्या वेळी आम्ही विधानसभा घेराव करणार आहोत. पुणेपासनं आम्ही पैदल यात्रा ही संपूर्ण प्रदेशचे कार्यकर्त्यांसोबत ही पदयात्रा काढतो आहेत. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आम्ही जेही चंद्रपूर जिल्ह्यातले समस्या आहे त्यांना या पदयात्रेत आम्ही सामील करणार आहोत व त्याची मागणी ही विधानसभा घेराव करून आम्ही करणार आहोत. तरी सर्वांना विनंती आहे की या सद्भावना यात्रेत सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि सोशल सोसायटीच्या लोकांनी सुद्धा ज्या या विचारधारेला मानतात त्यांनी याला समर्थन द्यावं. आणि ही पदयात्रा पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे. रोज सकाळ संध्याकाळ ही साठ किलोमीटर आम्ही चालणार आहोत आणि विविध विषयावरती जनजागृती करणार आहोत. विषय आपण म्हणू शकतो बेरोजगारी म्हणा, वाढती महागाई म्हणा, भ्रष्टाचार म्हणा किंवा महिलांवरती होणारे अत्याचार म्हणा, अशा विविध विषयांवरती आणि चंद्रपूर जिल्ह्यातील म्हणा, मूर्ती विमानतळ म्हणा किंवा जे जेही रस्त्यांची, पोल्युशनची असे ट्रान्सपोर्ट जो आर टी ओमधला भ्रष्टाचार होतो आहे त्या वेगवेगळ्या विधा विषयांवरती आम्ही मांडणी या पदयात्रेत करणार आहोत. धन्यवाद.